महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव त्यांना विधान भवनामध्ये रमी खेळण्याचा मोह आवरला नाही. माणिकराव, तुम्ही कृषी मंत्री आहे की रमी मास्टर आहे हे पहिले तुम्ही ना महाराष्ट्राला सिद्ध करून सांगावं. एकीकडे महाराष्ट्रातला शेतकरी हा मरणाच्या दारात उभा आहे, एकीकडे शेतकऱ्याची चारी बाजूने पिळवणूक होत आहे आणि तुम्ही मात्र विधान भवनामध्ये रमी खेळण्यामध्ये व्यस्त आहे. माणिकराव, महाराष्ट्रामधले बियाण्याचे भाव काय, महाराष्ट्रामधले खताचे भाव काय आणि महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्याच्या मालाचे भाव काय, याची तफावत तुमच्या डोक्यात आहे की नाही? म्हणजे एक जबाबदार पदावरचा मंत्री विधान भवनामध्ये रमी खेळतो. हे महायुती सरकार नेमकं शेतकऱ्याच्या बाजूने आहे की फक्त स्वतःचे घरं भरण्याच्या बाजूने आहे? तुम्हाला मंत्रीपद हे शेतकऱ्याचे कामं करण्यासाठी दिलं आहे की विधान भवनामध्ये मारामाऱ्या आणि असे ऑनलाईन रमीसारखे गेम खेळण्यासाठी आहे? म्हणजे तुम्ही म्हणता आम्ही महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहे. मला एक विचार आहे महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याले, म्हणजे सोयाबीनचे भाव, सोयाबीनच्या बियाण्याचे भाव, थैल्याचे भाव अव्वाचे सव्वा, रासायनिक खताचे भाव अव्वाचे सव्वा, त्याच्यानंतर फवारणीचे भाव अव्वाचे सव्वा, आणि तिच्यात बी तुम्ही बोगस बियाणे महाराष्ट्रात आणून राहिले. म्हणजे तुम्ही फक्त झोपा काढणारे मंत्री आहे. आम्ही आज तुमचा स्वाभिमानी शेतकरी संघटना बुलढाण्याच्या वतीनं तुमचा हा फोटो जाळून आम्ही जाहीर निषेध करतो. माणिक माणिकराव कोकाटे मुर्दाबाद, मुर्दाबाद.